आज गेले दहा दिवस आम्ही जो आमच्या प्रभागामध्ये घरोघरी जे फिरतोय प्रचार करत तर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आणि गेल्या वीस वर्षामध्ये आम्ही जे काम विशेषतः माझ्या जुन्या वॉर्डामध्ये त्यात मग सुमित्रा जे उद्यान आलं कामठी उद्यान आलं नव्यानं आता जे समोर जे उद्यान नवीन निर्मित होते त्याचं काम असेल रस्त्यांची कामं असेल आपल्याला माहिती आहे कॉन्क्रीट रोड आमच्या वॉर्डामध्ये जवळजवळ दोन दो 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 कॉन्क्रीट रोड शिवेंद्र माध्यमातून झालेले आहेत त्यामुळं आमच्या वरच्या भागामध्ये प्रचंड कामं झालेली आहेत आणि आता जो नव्यानं प्रभाग जो आमचा वाढीव प्रभाग झालेला आहे ज्यात कुपालनी कुपा कॉलनी कुपा, स्वरूप कॉलनी स्वरूप कॉलनी शिक्षक कॉलनीचा काही भाग या भागामध्ये सुद्धा आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा लोकांच्या पण लक्षात येतोय की आम्ही वरच्या भागात जेव्हा आम्हाला संधी होती तेव्हा जी काय काय काम आम्ही केलेले लोकांच्यासुद्धा आमच्या बाबतीत बाबतीत अपेक्षा वाढलेल्या आहेत मी आणि भारती सोलंकी आम्ही दोघं हो या वॉर्डाचे उमेदवार आहोत आणि आम्हाला आम्हाला खात्री आहे की ह्या सर्व कॉलनी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल त्याचबरोबर भीमाबाई आंबेडकर नगर व लिलाता हाऊसिंग सोसायटी या दोन्ही भागातून आम्हाला चांगला प्रतिसाद आहे कारण आज दोन्ही महाराजांचं पॅनल असल्यामुळं लोकांना ही खात्री आहे की दोन महाराजच सातारासाठी आणि विशेषतः भीमाबाई आंबेडकर नगर या परिसरासाठी त्यांच्या सुखसुविधासाठी कायम अडचणीत कामाला आलेले आहेत आणि या पुढे सुद्धा त्यांची कामं होतील त्यामुळे आम्हाला निश्चित ताम खात्री आहे की आम्ही हो दोघंही चांगल्या मतांनी विजयी होऊ आणि नक्कीच आमचं यश निश्चित आहे धन्यवाद गेल्या दहा दिवसापासून आम्ही जो आता प्रचार करत आहोत तिथं आम्ही लोकांच्या काय काम आहेत आड़, आड़ ते जाणून घेतले ते आड़ अडीअडचणी पूर्ण करण्यासाठी आम्हाला त्यांचं सहकार्य हवं आहे आम्ही ते त्यांचं पूर्ण करूया आणि मागच्या गे गेल्या दोन हजार अकरा मध्ये मी माथेरी नगर तिर्घा होऊन गेलेत मला वाटत की कामं कशी करायची काय याचा मला अनुभव आहे तर मी त्याच्यासाठी मी त्याच्यासाठी आता परत प्रयत्न करेन की मी त्यांच्या आडी अडचणी पूर्ण करू शकेल पाडातल्या प्रभाग तारक मधल्या सगळी नागरिकांना माझी विनंती आहे की निशान पाटील आणि तो भारती सोलंकी यांना आपण भरघोस मताने विजयी करा आम्ही तुमचे सगळी काम आहेत जी तुमच्या अडचणी आहेत ते आम्ही पूर्ण करू प्रभाग क्रमांक चार मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार निशांतजी पाटील माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक हो। आणि सौ सो भारती सोलंकी माजी सभापती आणि माजी नगरसेवका हो। या इथं उमेदवार म्हणून आहेत आणि मी आता जवळजवळ त्यांचं सर्व पाहिलं प्रचाराची यंत्रणा वगैरे तर अत्यंत प्रभावीपणे त्यांनी प्रचार यंत्रणा राबवलेली आहे आणि उगाच काही ते फेरत नाहीत आश्वासन देतात त्या पूर्ण आश्वासक आहेत आणि ज्या काही यांच्या आत्ता वार्डात फिरताना नागरिकांनी ज्या काही समस्या त्यांना सांगितलेल्या आहेत तर त्यांनी ते अत्यंत म्हणजे त्याचा त्यांनी सगळं टिप्पण करून त्या कशा सोडवायच्या त्याही आत्तापासूनच त्यांनी सुरुवात केलेली आहे म्हणजे अत्यंत एक पॉझिटिव्ह विचार घेऊनच त्या ह्या वार्डात फिरत आहेत आणि मला आशा आहे की दोघेही या प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यास ते कटिबद्ध आहेत अद्याप सोडवतील म्हणूनच मी त्यांच्याबरोबर आहे की मला पूर्ण विश्वास आहे की हे दोघे उमेदवार वार्डातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यास समर्थ आहेत ज्या काय छोट्या मोठ्या अडचणी असतील त्या सोडवतील आणि नगरपालिकेला सुविधा देण्याच्या व्यतिरिक्त इतरही काही अडचणी आहेत त्याही त्यांनी समजावून घेतलं हे विशेष आहे आणि दोघंही सोडवतील माझी नागरिकांना ह्या प्रभाग क्रमांक चार मधील विनंती आहे की त्यांनी भरघोस मातानं ह्या दोन्ही उमेदवारांना कमळ या चिन्हाच्या पटनावर पटणासमोरील पट दाबून भरघोस मतानं विजय करावा एवढीच माझी त्यांना विनंती नमस्कार मी डॉक्टर सचिन सावंते मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आता प्रभाग क्रमांक चारचे भाजपचे अधिकृत उमेदवार देशांत दादा पाटील आणि भारतीय सावंतताई यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी प्रभागात करत आहे तर नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे व सभा असो पदयात्रा असो त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून प्रत्येक नागरिक कारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला गर्ट आहे घर टू घर प्रचार केला आहे आणि एकंदर परिस्थिती पाहता प्रभाग क्रमांक चार नाही तर संपूर्ण सातारा शहरामध्ये भाजपचं सा कमळ फुलणार आहे याबद्दल मला निश्चित खात्री आहे नमस्ते मी अश्विनी गुळीकर भारतीय जनता पार्टी बेटी बचाओ बेटी पढाओ जिल्हाध्यक्ष आहे आपल्या प्रभात दोन मदना, आ, छत्रपती आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले आणि आदरणीय छत्रपती अश्विनराजे भोसले यांनी अधिकृत उमेदवारी आपल्या भारतीताई सोळंके आणि निशांतदादा पाटील यांना दिली आ, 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 आहे तर मी प्रभागातल्या सर्व मतदार लोकांना एवढंच विनंती करेन की आमच्या ताईंना आणि दादांना भरघोस मतांनी निवडून आणा त्यांचं काम खूप सुंदर आहे ह्या आधी पण त्यांनी केलेलं आहे त्यामुळं सर्वांना माहिती आहे अनुभव आहे त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून आणा एवढाच बोलते थांब